तर बेस्ट पतपेढी निवडणूक निकालावरून Mahayuti च्या नेत्यांनी ठाकरे बंधूंना डिवचलंय. बेस्टच्या निवडणुकीमध्ये राजकारण केल्यामुळे हाती भोपळा आला असा टोला मंत्री Ashish Shelar यांनी लगावला. तर ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करते असं म्हणत शिंदेंनीही ठाकरेंना डिवचलंय.
आता भूमिका स्पष्ट झाल्या आहेत. भाजप म्हणून तर आम्ही या निवडणुकीत राजकीय पक्ष म्हणून उतरलो नव्हतोच, कारण ही निवडणूक कामगारांची होती, बीएसटी वर प्रेम करणाऱ्या, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची होती. याचं राजकीयकरण उबाठा आणि मनसेने केलं. प्रत्येक गोष्टीत राजकीयकरण करणं, राजकीय भूमिका मांडणं याचाच त्यांना फळ मिळालं आणि हातात भोपळा मिळाला.
ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करत असते. हे सर्व सामान्य जनता जनार्दनाच्या हातात असतं आणि त्यामुळे कोणी काही म्हटलं तरी सुद्धा शेवटी जनता ही सर्वात महत्त्वाची आहे आणि जनता ठरवत असते आणि म्हणून जनतेने जे ठरवलं ते आतापर्यंत झालं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने निर्णय घेतला आहे, जनतेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून आम्ही ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो.
Zee चोवीस तास.